चार सदस्यीय समिती गाठली आहे. पुढील आठ दिवसात याचा सोक्षमोक्ष लावला जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी सभागृहात दिली.
विद्यापीठात चाळीसपेक्षा अधिक वर्षांपासून प्रवेशद्वाराच्या शेजारी यशवंत वसतिगृह चालवले जाते. दहा एकर जमिनीवर एकतीस खोल्यांच्या या वसतिगृहातील सोळा खोल्या मुलींसाठी तर पंधरा खोल्या मुलांसाठी दिल्या आहे. आठ दिवसात यावर कारवाई करण्यात येण्याचे आदेश देण्यात आले. डॉ. फुलारी यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी प्रकुलगुरू डॉ. सरदेवे यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यीय समिती गठीत केली. त्यात डॉ. शंकर अंभोरे, हरिदास सोमवंशी व डॉ. उमाकांत राठोड यांचा समावेश. संस्थेला नोटीस देऊन आठ दिवसातच कारवाईची शिफारस समिती करणार, अशी माहिती प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरदेवे यांनी दिली. हे विद्यार्थी विद्यापीठातील अभ्यासक्रमाचे नसून इतरत्र शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. निम्मे विद्यार्थी विद्यापीठाचे घ्यावेत या अटीवर जागा दिली होती. पण एकोणीसशे अडुसष्टपासून आतापर्यंत एकदाही त्यांनी विद्यापीठातील विद्यार्थ्यांना येथे प्रवेश दिला नाही, असा आक्षेप घेत डॉ. अंभोरे यांनी दहा एकर जागा परत घेण्याची मागणी केली. यावर उत्तर देताना प्रकुलगुरू डॉ. सरदेवे यांनी मी मी चौकशी केली असे म्हणत विषय संपवला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
Doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी आंदोलनाच्या रेट्यामुळे मंगळवारी आपला निर्णय अखेर यू टर्न घ्यावा लागला. अधिसभा सदस्यांनीही सभागृहात त्यांना चांगलेच धारेवर धरले होते.
विद्यापीठात चौदा फेब्रुवारी रोजी भगवे उपरणे तोंडाला बांधलेल्या टोळ्याने धुडगूस घातला. त्याविरोधात विविध विद्यार्थी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कुलगुरू दालनासमोर आंदोलन केले. त्यांच्यावर प्रशासनाने गुन्हे नोंदवले. हे गुन्हे मागे घेण्याची मागणी करणाऱ्या तीन अधिसभा सदस्यांना नोटीस दिली, तर प्राचार्य डॉ. शंकर अंभोरे यांचे सदस्यत्व तांत्रिक कारणाचा हवाला देत थेट रद्द केले. या घटनेविरोधात विद्यार्थी संघटनांनी अधिसभा बैठकीच्या पार्श्वभूमीवर भीमटोला आंदोलन जाहीर केले. या आंदोलनाला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली. तरीही विद्यार्थ्यांनी आंदोलनाची घोषणा केल्यानंतर सकाळपासूनच विद्यापीठ परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आले. अधिसभेच्या बैठकीत सदस्य प्राचार्य सुनील मगरे, डॉ. उमाकांत राठोड, प्राचार्य बंडू सोमवंशी यांच्यासह इतरांनी विद्यार्थ्यांवर दाखल गुन्हे मागे घेण्याचा निर्णय घेतल्याशिवाय बैठक सुरूच होणार नसल्याचा पवित्रा घेतला. कुलसचिव डॉ. प्रशांत अमृतकर यांनी विद्यार्थ्यांच्या विरोधात तक्रार मागे घेण्यात येईल असे स्पष्ट सांगितले. माननीय प्राचार्य मगरे यांनी प्रसारमाध्यमांना अधिसभेच्या बैठकीत प्रवेश देण्याची मागणी केली. त्यानंतर मग कुलगुरूंनी प्रसारमाध्यमांना प्रवेश दिला.
प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांचे सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय कुलसचिवांनी सोमवारी सायंकाळी घेतला. विद्यार्थी नेता सचिन निकम यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. त्यानंतर पोलिसांनी धरपकड सुरू केली. तेव्हा पोलीस आयुक्त नितीन बगाटे, सहाय्यक आयुक्त संपत शिंदे, सिटी चौकच्या निरीक्षका निर्मला परदेशी, बेगमपुराच्या निरीक्षका रेखा ढोले यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची समजूत घातली. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांची डीसीपी बगाटे यांनी भेट घेत विद्यार्थ्यांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारावे असे सुचवले. त्यानंतर कुलगुरूंनी अधिसभेची बैठक सोडून विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करीत निवेदन स्वीकारले. तेव्हा विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
प्रशासनाने जी दडपशाही विद्यापीठामध्ये लागलेली आहे, त्यांनी पत्र काढले की परवानगीशिवाय विद्यापीठा विद्यार्थ्यांनी यायचं नाही, कार्यकर्त्यांनी यायचं नाही. त्याचा निषेध म्हणून आज सामूहिकरित्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आम्ही स्वतः अंगावरती पेट्रोल घेऊन पेटून घेण्याचा प्रयत्न केला. आज पोलिसांनी मध्यस्थी करून आमचा जीव वाचवला, परंतु हिटलरशाही जर बंद केली नाही तर उद्या आम्ही सर्वजण सामूहिकरित्या कार्यकर्ते आत्मदहन आणि स्वतःला पेटून घेतल्याशिवाय इथं राहणार नाही, असा आम्हाला संघाच्या कुलगुरूंना आमचा इशारा आहे. माझं नाव दीक्षा पवार, काँग्रेसची जिल्हा प्रवक्ता.
महापुरुषांच्या विचारांचा प्रसार होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सोळा अध्यासन केंद्रांची स्थापना केली आहे. या अध्यासन केंद्रांना प्रतिवर्षी प्रत्येकी सहा लाख तीन हजार रुपये निधी दिला जातो. सर्व अध्ययनासाठी एक कोटी सात लाख रुपयांची तरतूद आहे. मात्र मागील वर्षी या अध्यासन केंद्राच्या संचालकांनी केवळ एक लाख सत्तावीस हजार रुपये खर्च केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
याविषयी अधिसभा सदस्य डॉक्टर मंजू धोडगे यांनी अधिसभेच्या बैठकीत प्रश्न उपस्थित केला. विद्यापीठाच्या अधिसभेच्या बैठकीत सदस्य डॉक्टर धोडगे यांनी अध्यासन केंद्रामध्ये प्रत्येक वर्षी तीन लाख रुपयांची तरतूद विद्यार्थ्यांच्या.